महाराष्ट्रातील तमाम आर आर बी रेल्वे भरती एन टी पी सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची नोटीस आलेली आहे. मित्रांनो पहा, ही नोटीस कशाशी संदर्भात आहे, तर ह्या नोटीसमध्ये दहा हजार पेक्षा जास्त पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. तर कोणते विद्यार्थी पात्र असतील, काय निकष असतील, एज लिमिट काय असेल, सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण हा जो चान्स आहे मित्रांनो एकदम गोल्डन चान्स आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, ही जी एक्झाम असणार आहे R R B N T P सीची, ती सर्वात अगोदर महाराष्ट्रातील विद्यार्थी असल्यामुळे तर आपली जी काही भाषा आहे ती आहे मातृभाषा मराठी, आणि मराठी आपल्याला लवकर समजते, तर याच भाषेमध्ये हा पेपर होणार आहे, ते गोल्डन चान्स आहे. तर पहा सब्जेक्ट काय म्हणतो या ठिकाणी, assessment of vacancies for the post of non technical popular category under graduate and graduate, म्हणजे ग्रॅज्युएट असो किंवा बारावी असो, तर बारावी पास आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन ह्या दोन्हीवर ह्या ठिकाणी पोस्ट असतील आणि ते भरले जाणार आहे. तर पाहूया पुढे महत्त्वाची, फक्त आपल्याला ह्या ठिकाणी महत्त्वाची तेवढी माहिती पाहायची आहे मित्रांनो. तर पहा बारावी लेवलवर या ठिकाणी कोणते पद भरली जाणार आहेत. पहा non technical popular category under graduate level, तर हे असणार आहेत या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट्स म्हणजेच बारावी पासवर विद्यार्थ्यांसाठी ही जागा असणार आहे. टोटल जागा असणार आहे पहा तीन हजार चारशे सहा जागा असतील. तर यामध्ये पोस्ट तुम्हाला माहिती आहे अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट आहे, त्याच्यानंतर ticket clerk, junior clerk, train clerk, अशा पद्धतीने हे नॉन टेक्निकल. आता ह्या ठिकाणी क्लर्क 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 हा शब्द जास्त घुमत आहे, तर यासाठी जेव्हा आपल्या डिटेल्समध्ये ॲड येईल त्यावेळेस त्याचे जे काही टायपिंग तर शंभर टक्के लागणारच आहे, टायपिंग वगैरे लागेल, त्याच्यानंतर हे पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला समजेल. तर त्यानंतर पहा एकदम गोल्डन चान्स आहे विद्यार्थ्यांसाठी, चांगल्या प्रकारे तयारीला आता लागावे लागणार आहे. आणि पुढे हे पहा non technical popular category graduate level, आता ह्या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी हे पद असतील आणि ह्या ठिकाणी टोटल पद आहेत सात हजार चारशे एकोणऐंशी पद असतील. यामध्ये good trains manager, station manager, master sorry, त्याच्यानंतर चीफ कम तिकीट सुपरवायझर, त्याच्यानंतर चीफ कम तिकीट सुपरवायझर, त्याच्यानंतर junior accountants assistant cum typist, त्याच्यानंतर सिनियर क्लर्क कम टायपिस्ट. त्याच्या अशा पद्धतीनं एकूण या ठिकाणी सात हजार चारशे एकोणऐंशी पदं भरली जाणार आहेत ग्रॅज्युएशन लेवलला. आणि टोटल जर पदांचा विचार केला तर मित्रांनो ही जी काही पद भरती असणार आहे टोटल दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी पदांची भरती असणार आहे. त्याच्यामुळे गोल्डन चान्स आहे आणि भरपूर जागा देखील आहेत. आणि ह्या जागेसाठी जे काही टायपिस्ट क्लर्कचे या ठिकाणी पद आहेत मित्रांनो, त्यासाठी टायपिंग तर कंपल्सरी लागणारच आहे. तर अशा पद्धतीनं ही या ठिकाणी जाहीर काय आहे नोटीस आलेली आहे. मित्रांनो ह्या ठिकाणी जर पदवीचा आपण विचार केला, कोणकोणत्या प्रकारच्या पदव्या या ठिकाणी पात्र असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी कोणती पदवी घेतल्याच्या नंतर पात्र असणार आहे, तर पाहू पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बी ए असेल तर चालते, बी कॉम असेल तर चालते, बी एस सी असेल तर चालते, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची जर तुमच्याकडे पदवी असेल, मुक्त असो, रेग्युलर असो, कोणती असो, सगळ्या गोष्टी चालतात. आणि जर वयाचा जर विचार केला आपण या ठिकाणी ई डब्ल्यू एससाठी अठरा ते छत्तीस आहे, ओबीसी साठी अठराशे अठरा ते एकोणचाळीस आहे आणि त्याच्यानंतर एस सी एस टी साठी अठरा ते एक्केचाळीस अशा प्रकारे या ठिकाणी वयोमर्यादा या ठिकाणी लावलेली आहे. तर जर तुमची वयामध्ये बसत असेल तर काय हरकत नाही मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी.